Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्याम शिवाजी जाधवर, हॉटेल भवानीचा ओनर. संगमनेर पाटी ते हॉटेल असून सर्व हॉटेल मालकांना सतर्कतेचा इशारा म्हणून सांगण्यात येते की हॉटेलला काय ग्राहक येऊन फुकटचं खाणे आणि गपचीप इकडं तिकडं कोण नाही याचं बघून पळून जायचं प्रमाण वाढलेलं आहे.
असं किती वेळा प्रकार झाला तुमच्या हॉटेलमध्ये?
असे माझ्याकडे 4 ते 5 वेळा प्रकार झालेला आहे. त्यातला मी एक CCTVचा फुटेज टाकलेला आहे, बातमी संकलन लिंक केले.
हां हां इतर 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 व्यावसायिकांना तुम्ही काय सांगाल मला, हॉटेल व्यावसायिकांना?
तरी पण तर इतर हॉटेल व्यावसायिकांना सांगणं माझं एवढंच आहे की सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचे आहे व कृपया करून होता होईल तेवढ्याने बिल अगोदर घ्यावे, यातून माझा असा संदेश आहे. जरी काय परत
अजून काय सांगावं असं वाटतं का हॉटेल व्यावसायिकांना की जेणेकरून कॅमेरा बसवावा म्हणा किंवा?
हॉटेल व्यावसायिकासाठी कॅमेरा ही तर अतिसुरक्षेचा बाब आहे. आणि सगळ्यांनी बसवून घ्यावे व कामगाराचं बी प्रमाण एखाद दुसरं एक्स्ट्रा वाढवले तरी चालतंय.
म्हणजे आपल्याला तोटा होणार नाही.
जेणेकरून आपल्याला तोटा होणार नाही.
हं, हं, हं. हॉटेलचं नाव परत एकदा सांगा तुमच्या.
Hotel Bhavani and lodging.
कुठलं हॉटेल आहे आपलं?
हॉटेल भवानी, संगमनेर पाटी.
पत्ता सांगा एकदा परत एकदा.
हॉटेल भवानी, संगमनेर पाटी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुळजापूर.